Walmik Karad आर्थिक संबंध असल्याचे आरोप खोटे आहेत, मंत्री Dhananjay Munde यांनी स्पष्टीकरण दिलं. माझ्यावरचा एक तरी आरोप सिद्ध करून दाखवा, मला बदनाम करायचं तर करा, मात्र Beed च्या मातीची बदनामी नको, असं Dhananjay Munde यांनी म्हटलं. Dhananjay Munde यांनी विरोधकांना विनंती केली, Walmik Karad माझे कुठलेही आर्थिक संबंध असल्याचे आरोप खोटे आहेत असं त्यांनी म्हटलंय. सोबतच त्यांनी विरोधकांनी आपल्यावरचा एक तरी आरोप सिद्ध करून दाखवावा असं थेट आव्हान दिलंय. विरोधकांना मला बदनाम करायचं असेल तर करावं, परंतु कृपा करून माझ्या Beed जिल्ह्याला आणि या मातीला बदनाम करू नका अशी विनंती Dhananjay Munde यांनी केली. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या वैद्यनाथ नगरीला कुणीही बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं मुंडे यांनी म्हटलं.
जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचंय त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता Beed जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या Beed जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचंय करा, आणखीन कुणाला बदनाम करायचंय करा, पण कृपा करून माझ्या Beed जिल्ह्याला, Beed जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं 12 ज्योतिर्लिंगापैकी 5वं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका, हीच माझी या निमित्तानं विनंती आहे.
तुमचे आणि Walmik Karad यांचे आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून केला जातो.
हे सगळं खोटं आहे,
सारंगी महाजन आरोप कसं बघता?
सर्व काही खोटं आहे.